तुझ्या नादात मला भाजतंय सोनं.
मी काय केलं तुला?
हे बघ परत भाजलं.
तुझं लक्ष नसतं काम करताना.
काम करताना लक्ष असतं बाबा.
नसतं म्हणून बसतंय. तर गाईज, तुमच्या सगळ्यांचं आमच्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे.
काय झालं?
स्वागत आहे.
Welcome back to our YouTube channel guys.
our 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 ठीक आहे.
Our
तर चला,
कुठं जायचंय चला म्हणतोय सगळ्यांना.
मला जायचं आहे मार्केटिंगला. आता वाजले 10, तरी नाही आला सूर्य.
आणि वातावरण असं झालंय की 6 वाजलेत,
7 वाजले असं वातावरण आहे.
ऊन नाही, पाऊस येतोय सकाळपासनं. अशा ढगाळ वातावरणामुळे आमच्या पप्पाचं अंग पण दुखतंय. थोड्या वेळाने माझं पण दुखणार आहे, कारण की आता ढग आले ते सगळे. एकदम बेकार वातावरण झालंय.
आज तर नाश्ता करते पाहिजे. नाश्ता केल्यानंतर आपण नाश्ता करून घेऊ.
नाश्ता करतीये नाही, बनवतीये.
बनवतीये.
करती म्हणजे जेव्हा आपण खातो त्याला म्हणतात करती.
तर चला आता भेटूया आपण एका ब्रेक नंतर.
हे बघ कसं होतंय जाळ ना, हे बघ कसं होतंय बघितलं.
तो वाऱ्यामुळे होतोय तो जाळ. कसा तो जाळ म्हणून करते, जास्त पेटतो ना सिलेंडर लवकर संपलं त्याने. हो, सिलेंडर लवकर संपतो तसा.
पण खिडकी तर उघडी पाहिजे ना.
सांगा तुम्हीच तिला, वार लागले की गॅस जास्त पेटणार, जास्त पेटले की सिलेंडर लवकर संपणार.
संपून दे, काय नाही होत.
मला सगळं इथं आहे, इथं नाही आहे काय, इथं भुसा आहे. आता पावसाळ्यामुळे तो भुसा भिजल. तो भिजला की तो काम करणार नाही, एका ठिकाणी असं गोळा होईल. तर चला चला मग की चला.
चला गाईज जाऊया आपण फिरायला. माझं काम आता होत आलंय, पण मला आता कामच करूशी वाटत नाही, कारण की हे वातावरणामुळं हवा जोरात सुटली आहे, ढग आले ते. असं वाटतंय खूप मोठा म्हणजे खूपच जास्त मोठा पाऊस येणार आहे. आला नाही अजून, आल्यावर मी तुम्हाला दाखवल केवढा मोठा येणार आहे पाऊस. आलाय तो. मग तर माझी सगळी 10 वाजताच करून झाली. आणि माझा अवतार बघा, मी आवरलं नाही कारण नाश्ता बनवायचा होता म्हणून पटकन खाली आले. तर आता 11 वाजले ते. आणि मग बसलो होतो आम्ही असंच, तर म्हटलं आता वटपौर्णिमेला मी कोणती साडी घालू. साडी काही मी घेतलीच नाही, मागच्या वर्षी पण साडी घेतली नव्हती, या वर्षी पण नव्हती घेतली, <laughs> म्हणजे नाही घेतली.
तर मम्मीचं कपाट काढलं आहे मी, साड्या बघतीये मम्मीचे, मम्मीचीच घालणार आहे कारण की मम्मी साड्याच घालत नाही. नवीन नवीन मम्मीला खूप आळस येतो साड्या घालायला. कुठं जायचं म्हटलं तरी पण मम्मी म्हणती की तुम्हीच दोघं जणं जावा, तुम्हीच दोघं जणं जावा कोणत्या पण कार्यक्रमाला वगैरे, म्हणून त्यांचं साड्या घालणं होत नाही. तर मी म्हटलं मम्मीची साडी घालावं कोणची तरी, कारण की माझ्या तर मी खूप वेळा साड्या घातल्या, त्या तर साड्या तर मी काढल्या ते मम्मीच्या कपाटातनं. ही बघा, ही एक बघते अशीच, कारण की ही साडी तर मम्मीने एकदाच घातली आहे.
दाखवत पण नाही काय पाहिले माणसाचं फर्स्ट दाखवते खाली.
काय
क्या बोला तूने?
काय किरकिर लावली
जेव्हा स्वतः बोला स्वतः तोडकडे असं स्वतःकडे कॅमेरा पाहिजे ना.
तुम्हाला, काम सोडून कुणी यायला लावलं इथं माझ्या मध्ये मध्ये करायला?
30 रुपये दे त्यातले मला
नाही देणार 30 रुपये, नाही देणार.
द्यावे लागतात तुला. ते नाही म्हणले तुम्ही.
ठीक आहे देते, चला. बघा कसं किरकिर असते मागं, काम सोडून पण इकडे यायचंय माणसाला. हां काय बोलायचं आता, देते 30 रुपये, काय करायचं, काहीतरी घ्यायचं असणार आहे दुकानातून. एका हाताने ते पैसे पण काढता येत नाही. येलो आयुष करो, नाही दाखवलं.
दाखवलं का सगळ्यांना कुठं पैसे ठेवतो काय ठेवतो ते सगळं? नाही दाखव ना, म्हणजे येऊन दे घरात.
<laughs>
कोणती चोरी
येऊन दे, घेऊन दे. काय चोरीचे पैसे माणूस किती दिवस खाणार, कष्टाने कमवलेले खाणार.
20-30 रुपयाची खाणार तर ना आपण. कष्टाचे माणूस पैसे पण काय आयुष्यभर नाही खात. परत काय परत पैसे कमायला कष्ट करावंच लागतं.
जावा काम करा, जावा, लेक्चर नका झाडू. Bye bye. मी बघते साड्या, बघू कोणती साडी घालणार आहे. माझी घालायला का मम्मीची घालायला ते माहीत नाही, पण ठरवल्यावर मी तुम्हाला दाखवते. आजच ठरवणार आहे कोणती साडी घालणार आहे ते, कारण 2च दिवस राहिले आता वटपौर्णिमेला.
पिंपल बघा माझी किती आलं. तर काय झालंय माझं काम, आता दूध गार करायला ठेवलेलं आहे. थोड्या वेळानं हे लावायचं आणि संध्याकाळी बनवायचं ताट. तर चला आता आपण चाललेलो आहे पायलचं. बघा वातावरण खराब आहे तर पायलचं पण काम लय खराब चालू आहे आता. हे बघा
<laughs> काम लय खराब चालू आहे म्हणजे,
दमादमाने चालू आहे, दमादमाने.
आणि मला कामच करूच वाटत नाही पहिली गोष्ट.
आणि वटपौर्णिमा जवळ आली, साड्यावर साड्या बाहेर काढायला, कोणती घालू कोणती घालू कोणती घालू. हा म्हणते माझ्याकडे साड्याच नाही आहेत. गाईज तुम्ही तिचं अख्खं कपाट बघितलेलं, अख्खं कपाट बघितलेलं तुम्ही तिचं.
आणि मला तुला अजून एक साडी दाखवायची आहे, अजून एक साडी दाखवायची तुला.
अजून एक चला आता मला दाखवते मी लगेच.
तू ओरडणार नाही म्हणून,
नवीन साडी घेतली परत.
ओरडणार नाही बोल,
जर पायल पैसे नाही आधीच तुला सांगते मी, पैसे खर्च करू नको विनाकारण तुला सांगते मी.
पहिले बोल ओरडणार नाही, मगच मी दाखवणार नाही तर नाही दाखवणार. बोल.
वरडणार नाही, कॅमेरा सांगितले आता मी याचा.
हा, तू बोलला ओरडणार नाही म्हणून.
काय अरे पायल,
ओरडणार नाही बोलला, बरोबर.
काय वरडणार नाही तुला? मी म्हणतो साडी घेऊ नको म्हणून, तू का घेतली साडी?
मला घ्यायची होती काल.
कधी घेतली? मला न कळत म्हणजे तुम्हाला खोटं पण बोलायला आता.
कशाला? मी माझ्या बहिणीसोबत गेले होते तेव्हा घेतली ना.
कितीला? अक्षरशः मित्रांनो, अक्षरशः अक्षरशः अख्ख्या इंस्टाग्रामवर ही साडी पाहिली, अख्ख्या इंस्टाग्रामवर ज्या ज्या नको त्या बाईनी साडी घातलेली, ही तिला साडी घालायची.
अरे राहू दे, मी काय एक दोन वेळाच घालणार, एकच वेळा घालणार मी. परत साडी घालते का तरी? एकदाच घालणार मी साडी.
लाडकी बहिणीचे पैसे खर्च संपले पैसे का नाही? संपले ना पैसे? तुम्हाला माहीत असेल जवळजवळ, तुम्हाला माहीत असेल, दिसतंय का व्यवस्थित? तुम्हाला माहीत असेल जवळजवळ अख्ख्या इंस्टाग्रामवर प्रत्येक रील स्टार पूर्ण, प्रत्येक व्हिडिओ बनवणाऱ्या पूर्ण ही साडी घातलेली आहे प्रत्येक. पण म्हटलं पायावर सगळे जे घालते ते कॉपी नको करू, कशाला दुसरी साडी मागवू नको, जी सगळ्या नाही हीच घ्यायची, हीच घ्यायची. मी किती ओरडलो होतो नको घेऊ साडी, तरी हिने साडी घेतली. पण तुला काय गरज होती साडी घ्यायची?
मग काय झालं? मग मी आत्ता नाही घेणार तर काय मग म्हातारे झाल्यावर घेणार का?
अरे पण सगळ्यांनी घातली ना, सगळ्यांचीच काय कॉपी करायची तुला?
मला सगळ्यांची कॉपी नाही करायची, मला ही साडी आवडली म्हणून मी घेतली.
काय साडी आवडली? तुम्ही बघितलं असेल काय किती लोकांनी साडी घातली, किती लोकांनी, अक्षरशः फीड भरलेलं आहे या साडी घातलेलं.
किती छान दिसते. अरे पण घालून दे. पण इथं बघ, मी काय इन्स्टावरती काय, पण मी इन्स्टावरती एकच ह्याचा फोटो टाकल बस.
एवढं पण ट्रेंड नाही फॉलो करायचा. इंस्टावर फोटो टाकायचा विषय नाही, पण युट्यूबला टाकायला लोक येतोय आता या साडीचा. लोकांना पण माहिती साडी सगळ्यांनी घातली म्हणून.
येऊन दे, काय नाही होत. आता जे दिसतं चांगलं ते माणूस घेतच, ह्यात काही नसतं. हे बघ आता असे तर कपडे किती जण किती सारखे सेम सेम कपडे घालतात.
पण हा ट्रेंड आलाय ना असला या साडीचा, प्रत्येकीने तीच साडी घातलेली आहे.
असं काही नसतं बाबा, आवडलं तर घेतच माणूस. आता इथं बघ, लोक पिवळा कलर, एक जण पिवळा कलर घालतं, मग काय बाकीचे पिवळा कलर घालत नाही का?
तुम्हाला पटतंय का बघा, जाऊन दे.
पण छान आहे ना साडी?
हे समोर काय बोलायची गरज नाही आपल्याला.
पण साडी कशी ते सांग, साडी कशी आहे ते सांग.
डोकं गुडघ्यात ते गुडघ्यात. हा मला तर आवडली नाही म्हणून तुम्ही नको म्हणत ना, देऊन टाक.
नाही आवडली? देऊन टाकू परत, दुसरी घेऊ कलर ह्याच्यामधून.
नाही
कलर पण चेंज नाही पाहिजे, हा कलर पण नाही पाहिजे, असं थोडी असतं ना. घेऊ का जांभळा डार्क कलर? छान वाटत होता तो पण, आवडला होता मला.
जाऊन दे आता, घाल आणलीस तर.
एकदाच घालणार मी.
कमेंट तर सगळ्यांचे लोक काय म्हणतील त्यावर आपण ठरवणार साडी रिप्लेस करायची.
काय नाही, मग सगळे लोक म्हणतीलच मला छान दिसेल म्हणून ही साडी. बघ आताच बघ ना किती छान वाटते ना.
हो तिला छान वाटणार ना.
तुला नाही छान वाटत आहे?
अरे कधी घातली तू साडी घाल म्हणून? काका कपडे भरले पण साडी कधी घालत नाही.
पण व्हिडिओ तर घालते ना मी.
व्हिडिओला तर घालते ना मी.
साडी घालून काम नाही होत, पण व्हिडिओ करताना तर घालते. किती छान वाटते बघ साडी, मस्त वाटते ना.
विचारत सगळ्यांना कमेंट करून सांगतो तुला.
ते सांगतीलच मला, त्यांना मला त्यांच्यावर विश्वास आहे, ते मला असं नाही नाव ठेवणार तुझ्यासारखं.
मी म्हणतो सगळ्यांनी नावं ठेवा.
नाही ठेवणार ते, मला माहिती आहे ना.
ते <laughs> जाऊन दे, नको बोलायला, जाऊन दे. चला गाईज,
किती छान वाटतेय.
पण काहीच आहे, प्रमोशनची साडी नाही, पैशाने घेतली मी स्वतःच्या.
स्वतःच्या नाही, लाडक्या भावाच्या.
नाही रे, घेतल्यावर ते पैसे आले,
पण आज झालेच ना पैसे तिकडे कन्वर्ट.
असं थोडी आहे.
तर गाईच असं असतं.
अजून एक साडी घेतली, थांब दाखवते.
अरे पाहिला कपाट भरले तुझ्या साड्यांनी.
अजून एक ही वाली साडी,
बापरे,
ही तर तुला माहिती आहे पहिली, पण घेतली ना.
एवढं खोटं बोलते ना, एवढं खोटं लय असले एक नंबर खोटं बोलते ना, एक नंबर. गाईज साडी तिने स्वतःला मागवली होती हा. मला सांगती चंचल ताईंनी मागवली साडी आणि त्यांचा नवरा त्यांना ओरडतो म्हणून ती माझं नाव सांगती की पायलला दिली साडी, असंही मला सांगती की असं असं ती म्हणती म्हणून मी ती साडी मी मागवली, मी तिला साडी देणार आहे. आणि थोड्या वेळाने काय म्हणते माहिती पचन, साडी लय भारी, मला आवडली साडी, मी घेऊ का, मी परत मागवते बहिणीला. <laughs> एवढं तर खोटं बोलती. आणि हिला असं वाटतं पाहायला की मी हिला ओळखत नाही, मला कळत नाही खोटं बोलते म्हणून मला.
पण छान आहे ना,
अरे मुळापासून ओळखतो, मुळापासून मी पण जाऊन दे म्हणतो.
छान आहे ना,
छाळा करते माझ्यावर. बहिणीला आणली ती, तिचा नवरा ओरडतो ना म्हणून मी माझं नाव सांगणार आहे, मी दिली म्हणून.
पण छान आहे की नाही ते सांग.
आणि 2 मिनिटांनी लगेच काय म्हणजे 2 मिनिटांनी लगेच
कशी वाटते माझी साडी? मी अशी ट्रायल करून दाखवते ते त्याला, म्हणते, आणि मी त्याला विचारते परत, ऐक ना पॅकिंग केली उघडू का रे?
एवढं यार का हिला वाटतं की मी येणार आहे, पण आपण ऐसा माणूस आहे ना, ते एक नको सांगूस.
<laughs> इथं बघा मी साड्या का घेते त्याचं कारण सांगते. इथं बघ, मला सांगायचंय कारण.
हां, माझ्याकडे उत्तर पण आहे त्याच्याकडे. हा बोल.
जेव्हा जेव्हा बायका नवीन नवीन साड्या घेतात, कोणचे नवीन कपडे घेतात ना, तर नवऱ्याची प्रगती होत असते. तर माझं काही नाही गाईज,
प्रगती, माझी प्रगती कोण नाही, माझ्याकडे तर पायल आहे.
तेच पायल तुझी जास्त होत असते, पैसे वाढत असतात नवऱ्याकडे, माहिती का?
लय लय अडत काढते, लय अडत, लय म्हणजे लय लय अडत काढते मला.
जशी बायको पैसे खर्च करते ना, खोटे नको बोलू.
फसवलंय फसवलंय.
<laughs> तू मला फसवलंय, गप्प बस.
आता हेच
तूच म्हणला होता ही साडी नवी.
आता एका दिवशी आम्ही साड्या गिव अवे करून टाकू आपण सगळ्या सबस्क्रायबरला आपल्या भारी भारी साड्या.
नको बाबा, माझ्या पोरांना होतील ना,
मी तुझ्या पोरं साडी घालणार होता.
म्हणजे पोरगी झाली तर पोरगी घाल,
बघा आता काय हिचा पुढचा प्लॅनिंग, पोरांना साडी घालायला लागली.
पोरांना म्हणजे जर पोरगी झाली तर पोरगी घालत, तिला दिसायला नको का माझ्या आईकडे साड्या होत्या म्हणून.
हो ना, गिव अवे करणार काही मी साड्या सगळ्या गिव अवे सुमडीत कुमडी करणार सगळ्या सबस्क्रायबरला, सगळ्या सबस्क्रायबरला देऊन टाकणार साडे.
मग
थांबा जरा,
मी पैसे खर्च केलेत म्हणून प्रतीक रागात गाडीची नंबर प्लेट चेंज करायला लागलाय.
नंबर प्लेट नाही चेंज करायला लागला डोक्यात पण.
नंबर प्लेटचं ते हे करायचंय ना,
पैसे मी संपून टाकतो सगळे, तर माझ्या कामाला पैसे मी वापरत नाही.
मी काय करू मग?
जाऊ दे म्हणतो, करता करतील नंतर. जे बोकांडी बसते वेबसाईट ओपन होणार ती.
असंच पाहिजे.
डबल पैसे भरणार. साडी परत देऊन तुझ्या पैसे लागणार मला डबल.
मी नाही देणार, माझ्या लाडक्या भावाने दिले ते, माझ्या लाडक्या भावाने दिले ते.
मला काय सांगू नको जा.
कळलं कळलं?
लय उड्या मारते तू लाडक्या भावाची, बाद झाला तू.
हो मारणार, जोपर्यंत भेटणार तोपर्यंत मारणार, नंतर शांत बसणार, नंतर नवऱ्याच्या जीवावर.
काय
आता पण नवऱ्याच्या जीवावर उड्या मारते. पण याला काय माहिती मी लाडक्या बहिणीचे पैसे खर्च केलेत काय जे पैसे खर्च केलेत.
ते म्हणते मम्मीला व्हिडिओ कर म्हणलं काल नाच तुला.
काय म्हणला? हा
काय काय म्हणला करते, काय म्हणला तोंडवर करून
<laughs> तू ओरडतोय ना म्हणून दाखवते सगळ्यांना.
काय कशामुळे ओरडतोय बघ ना.
वरडतोय, व्हिडिओ करत नाही म्हणून,
ब्लॉग काय म्हणलं, ब्लॉग ब्लॉग करायचं नाव पता नाही.
व्हिडिओ करत नाहीये म्हणून मी वरडतोय मला. आणि म्हणतोय की 2 दिवस झाले व्हिडिओ नाही केले. बघा कसं आहे, लय अवघड आहे लग्न झाल्यावरती. काय करायचं काही.
काय नाही आली माझ्या मागं लागून लागून घरी बसून व्हिडिओ करायचं नको.
मागे लागून आली आहे प्रतीकच्या, मला पण तुझ्यासोबत घेऊन जा म्हणून. अरे काल नाही केली कारण की माझ्याकडं परवा केली केली परवा केली केली बाबा,
परवा नाही केली, नाही केली, नाही केली. काल टाकली असेल मग परवा केली असेल तर नाही केली,
परवा केली आपण व्हिडिओ, फक्त कालच नाही केली.
नाही केली. थोडं का बोलली, खरं खरं सांग ना.
मी आले प्रतीक सोबत त्याच्या मागे लागून. तेवढीच एक राईट मला भेटते दिवसातून एक राईट मला भेटते.
काल लॉक केलाय, त्या लॉकची सुरुवात पण नाही केली, अर्ध्या तास लॉक सुरू केलाय.
अरे नंतर लक्षात आलं की व्लॉग करायचं म्हणून मग मी मधूनच व्लॉग स्टार्ट केला. तर त्याची मला परत ते स्टार्टिंगचे पार्ट शूट करायला लागणार आहे, मग तो व्लॉग आपला पोस्ट होणार आहे. पाणी प्रतीकचं चाललंय काम आमच्या डेअरीमध्ये, आणि मला खाऊशी वाटत होता चिकन भात. तर मी प्रतीकला म्हणलं प्लीज मला चिकन आणून दे. आणि चिकन आणून दिलं मला. आणि आता मी चिकन भात बनवला आहे. वेट होत नाही माझ्याकडनं, खाण्यासाठी वेट होत नाही आहे. कुकर लावला आहे, मस्तपैकी चिकन भात बनवला आहे. तुम्हाला झालं दाखवते. खूप सिम्पल असा चिकन भात बनवला आहे मी. आणि तो जोपर्यंत कुकर माझं होईल तोपर्यंत प्रतीकचं काम पण होईल. मग आम्हाला व्हिडिओज करायचे आहेत, सगळ्यात महत्त्वाचं. प्रतीकचे खूप बोलणे ऐकलेत मी, व्हिडिओज केले नाही म्हणून काल. मग आता व्हिडिओज करेल, पहिलं भात खाईल, मग व्हिडिओज करेल आणि मग पिक्चर बघणार. आणि मग बाकीचे सगळी छोटी मोठी कामं करायची आहेत अजून घरातली. तोपर्यंत जाऊन मी कामं करते, तोपर्यंत माझा भात होईल. तुम्हाला भात झाल्यावरती दाखवते मी, आपण खाऊयात मिळून, ठीक आहे. हे बघा गाईज, चिकन भात माझा मस्तपैकी. आम्ही बसलोय खायला.
खिचडा
खिचडा नाही, चिकन भात.
तर या गाईज खायला. आम्ही मस्तपैकी चिकन भात खातो आता, पण हे फक्त चिकन चिकनच खातात आहे.
यस, आमचं जेवण झालेलं आहे. आम्ही काय खातो बघा. काय म्हणते त्याला?
आज बनवणार आहे मी पनीरची भाजी,
ह्याला काय म्हणतात? पण मी हातात घेतलं त्याला चिंचेची गोळ.
चिंचगोळी,
अरे भारी लागते.
लय मस्त लागते.
आणि आम्ही पनीर बनवले आज. या पनीर खायला.
आणि आज आमच्या घरी आहे पनीर, तर मी पनीरच कापते आता.
आमच्या घरी रोज पनीर असतं. काय म्हणते?
ते तर आहेच.
तर काहीच एक व्हिडिओ करायची कॉमेडी, त्यासाठी चाललेली मेहनत. ते थर्माकोल आम्ही पनीरचे तुकडे बनवतोय. समजू नका आम्ही ते पनीर आमच्या पिशवीत टाकतोय म्हणून. तर व्हिडिओ पूर्ण आला की तुम्हाला ते इंस्टाग्रामला बघायला भेटेलच या व्लॉगच्या आधीच. तर बघा, या खायला.
अरे शपथ, माझं बोट बघ कसं कापलं.
कापलं ना तिकडे मी कापतो इकडं.
थांब एक मिनिट, तुला पण कापणारच ना रे. कापतं वरती नसतं पकडायचं.
तर गाईज, जसे की तुम्हाला माहिती आहे, आम्ही व्लॉग करायला सुरुवात केली आणि जो आम्ही आता व्लॉग बघितला तुम्ही, तो आम्ही एंड करायचा विसरलो.
चिंध्यामध्ये तर नाही घालत.
पायल म्हणले तू व्लॉग एंड कर, मी म्हणलं करतो.
कोणता ब्लॉग?
काल बनवलेला तो आम्ही आता एंड करतोय, म्हणजे मला एडिटिंगला बसायला.
कालचा. ओके ठीक आहे.
तर गाईज, माहिती आहे आम्हाला तर कमी लोकं बघतात ते, खूप लोकांची सवय मोडली आम्हाला बघायची. खूप दुःख होतं या गोष्टीचं.
पण आम्ही लवकरच कमबॅक केलंय, म्हणजे उशिरा कमबॅक केलंय, पण आता आम्ही रोज ब्लॉग करणार आहे. आम्ही लक्ष देणार आहे ब्लॉगकडे आता रोज.
हो, रोज व्लॉग करणार आहे. फक्त पायलने माझं ऐकावं म्हणून ते व्लॉग होतील व्यवस्थित.
मी ऐकते तुझं, पण आता मला तू माझं ऐक.
ठीक आहे, चला आता हा व्लॉग कसा वाटला लाईक शेअर कमेंट करून नक्की नक्की सांगा. आणि ती साडी तुम्ही कोणाकोणाच्या अकाउंटला बघितली खरं खरं सांगा. ती गोल्डन साडी तुम्ही किती लोकांच्या अंगावर बघितली कमेंट करून मला नक्की सांगा.
<laughs> काय रे, माझ्या गोल्डन, माझ्या साडीवरच सगळं अडलंय तुझं.
मोजून सांगा, मोजून. अरे हेच असतं, एका पोरीने घातलं ना त्या 100 पोरी तेच घालणार, पण पोरांचं तसं अजिबात नसतं.
हो हो,
जर एका पोरीने एक शर्ट घातला असं नाही तर ट्रेंड आला म्हणून सगळे तेच घालणार म्हणून, असं होत नाही कधी.
असं काही नसतं, घालतात पोरं पण घालतात.
मी तर नाही घालत.
तू नाही घालत कारण की तुला नाही आवडत जास्त कपडे घालायला.
आपले ट्रेंडिंग शॉ किंग नाही आपण. तर भेटूया आपण आजच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग एकदम स्पेशल आणि अचानक सुरुवात केला व्लॉग आजचा पण. तर बघा तुम्ही, उद्या पोस्ट होईल तो. Bye bye.